व्यवहार सुरू आहे. उपायुक्त श्री बबन तडवी ह्यांनी हेतू पुरस्कर ह्यांचे कागद दाबून ठेवले, ह्यांना कुठलाही पत्र व्यवहार केला नाही. मी काय म्हणालो, तुमच्याकडून होत नाही ना काम, तुम्ही डायरेक्ट अर्ज देऊन टाका, हे नियमानं तुमचं काम होत नाही, आम्ही आमचं बघू ना. आम्हाला ते काम होत नाही हे पण सांगायचं नाही, काहीच नाही. आणि त्याची मनमर्जी असती. आणि शेवटी त्यांना हे म्हणला की आता ते जुने आयुक्त गेले, माझ्याकडे तुमचा संबंध नाही, माझ्या कॅबिनला यायचं नाही, ते नवीन आयुक्त आले, त्यांना जायचं, त्यांना भेटायचं, त्यांना बोलायचं.
म्हणजे डायरेक्ट आरेरावीची भाषा केली.
आम्ही तुमच्या घरी आल्यावर तुम्ही हे बोलू शकता, हे आमचं आहे. आता बोला.
बरं सर.
आणि आता त्याच्यावर कारवाई आजच्या आज होत असेल आणि ह्यांचा प्रश्न आजच्या आज निकाली लागत असेल तर ठीक आहे, नाही तर मांडी घालून बसतो. मोठी व्हॅन बोलवा, आम्हाला असा झोका करा आणि उचलून आमच्यावर गुन्हे पिणे अट्रॉसिटी पासून सगळं दाखल करा. आणि त्याच्यानंतर त्या बबन तडवीनं ह्यांचं काम इतक्या दिवस का पेंडिंग ठेवला हा प्रश्न आम्ही विचारायचा नाही का? जुना पाठीशी घालत होता, धैर्यशील, धैर्य तर त्याच्यात नव्हतं, फक्त नावच होतं. ह्यांच्याकडून अपेक्षा होत्या, ह्यांना तीनदा भेटून गेलो प्रेमानं, शांती, कारण की ह्या माणसात नवीन आले, ह्यांच्यावर आमचा राग नाही, रोष नाही, काही नाही. आज आम्ही सकाळी सुद्धा आलो, आम्हाला म्हणलं 3 वाजता आस्थापनेचे माणसं आले होते आणि त्या बाबा तुम्ही इथं काय करायचं चला, ह्यांच्याच कामासाठी बोलवलं होतं, त्यांनी त्याला हाकलून दिलं ह्याच्यासमोर.
बरं ऐका ना, बसून बसून.
नाही नाही, बसून नाही बोलू शकत. एक तर मांडी घालून बसतो, नाही तर उभं टाकतो.
बिलकुल नाही.
ठीक.
बस बस बसा बसा तर खरं. अरे, नाही ऐकायचं माझं नाही ऐकायचं असं नाही.
तुम्ही धर्मसंकटात टाकू नका.
नाही, ऐकावंच लागतं.
पाणी मिळत
ऐका, ऐका, मी पाणी घ्या.
झालं की तुमचं झालं? तुम्ही फार व्यवस्थित बोलले का?
हो.
झालं का तुमचं? आता मी
मला जे माहिती आहे.
इतक्या दिवस जे उशीर आम्हाला लागला, त्याला जे जिम्मेदार व्यक्ती आहे त्यांच्यावर कारवाई आत्ताच्या आत्ता करा.
आता तुम्हाला एक सांग.
हा.
आधी काम होऊ दे.
नाही.
आधी काम होऊ दे.
त्याच्यावर कारवाई करा. त्याला काय दाबून ठेवलं ते दाखव, ते कधीची तारीख आहे दाखव, का दाबून ठेवलं त्यांनी? त्याला ह्या प्रश्नाचं आम्ही उत्तर विचारू शकतो का नाही?
तुम्ही विचारू शकता.
हा, मला उत्तर नाही, लेखी कशामुळे?
तुम्ही लेखी विचारा, मी लेखी.
प्रत्येक गोष्ट लेखी ही दिली तर ह्या लेखीचं तुम्ही काय केलं नाही तर तुम्ही अजून आमच्याकडून लेखी घेऊन काय आस्थापनेत तसं ठेवता काय कागद?
आता जर कारवाई तर करावी लागेल, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे डिले झाला असेल तर.
हो, मी तुम्हाला इतक्या दिवसापासून सांगायलो की एक तर ह्या सगळ्या पदोन्नती, इव्हन ह्यांची सुद्धा फार चुकीच्या पद्धतीनं, शहर अभियंत्याची ती सुद्धा चुकीच्या पद्धतीनं, त्याची हे कोण आहेत?
विभागीय आयुक्ताची चौकशी करा. विभागीय आयुक्त
ते तर होईलच हो, पण ह्यांच्या लेवलला ह्यांनी करावी ना. आपण सगळे पुरावे त्यांच्या भ्रष्टाचाराचं सगळ्या गोष्टी दाखवायला तर तुम्ही डोळे झाक का करतात? तुमचं का प्रेम आहे इतकं त्यांच्यावर?
मी काय त्यांना आधीपासून ओळखतो? इथं आल्यानंतर ओळख झाली.
देवदाने या महिन्याभरात प्रेमात पडले असतील तुम्ही पण.
असं बोलायचं
नाही.
असं बोलायचं म्हणल्यावर मग तुम्ही कारवाई का करत नाही? 1.5 वर्ष ह्या मुलांना का का त्रास दिला त्यांना? आणि नंतर शेवटी काय म्हणणार ते कॅबिनला गेलो?
सर, तुम्ही आल्यानंतर मी गेलो त्यांच्याकडे. मला म्हणले होते 15 ऑगस्टला तुझ्या ऑर्डर काढणार आहेत म्हणून तुमच्या. मी 3 महिने चक्कर मारले आणि माझा त्या दरम्यान ऍक्सिडेंट झाला सर 11 ऑगस्टला. मी 18 ऑगस्टला त्यांना भेटायला आलो तर मला सरळ, आम्ही तिघं पण होतो सोबत, सरळ आम्हाला हे शब्द वापरले, याच्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये पाय ठेवायचं ना. काय संबंध म्हणले तुझा माझ्या कॅबिनमध्ये यायचा? म्हणलं सर, तुम्ही असं का बोलायले? तुम्हीच तर बोलले होते ना की 15 ऑगस्टला आमची ऑर्डर काढणार आहेत म्हणून.
1.5 घंटा बसून घेतलं सर.
1.5 घंटा एक तर आम्हाला पहिले बाहेर बसवलं, मध्येच नाही घेतलं.
1.5 घंट्यानंतर
1.5 घंट्यानंतर घेतलं मध्ये तर म्हणले तू आलाच कसं काय माझ्या कॅबिन?
अगं काय बोलायचं
त्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये पाय ठेवायचा नाही.
मला तर 11 डॉक्युमेंट काढून देतो, थांब म्हणे तू, थांब थांब म्हणले.
ते नवीन साहेब आले, म्हणले ते तुम्ही
त्यांनी लंच ब्रेक केला, लंच केला आणि मग नंतर अर्धा घंटा थांब म्हणे, वरची टीम यायली, आस्थापनवाले आले, ते आस्थापनवाले आले, गेले.
आता साहेब तुम्ही बोलवलेले जे आस्थापनावाले सगळे खाली उभे होते साहेब तुमच्या कॅबिनच्या बाहेर एक 20 मिनिटं आम्ही बसलेलोच होतो.
आणि साहेब.
1.5 घंटे का बसवला मग?
अर्धा तास थांबले होते त्यांनी बाहेर. तुमचं काहीतरी मीटिंग वगैरे चालू होती. डायरेक्ट आले तुमच्या कॅबिन मधनं बाहेर, "ए, तू काय करायला लागली इथं? चल निघ," म्हणले, "वर इथं थांबायचं नाही तुझा."
आमच्या समोर.
आमच्या समोर साहेब घडली ही गोष्ट.
आत्ताची.
म्हणून मी सरकलो की हे तुम्ही मिटिंगला बोलायला.
त्यांनी पहिले त्यांनी पहिले आम्हाला
म्हणजे काय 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 असं कुठं पाणी मुरायले आणि किती पैसे पाहिजे मला सांगा त्याला विचारून, आम्ही देऊन टाकतो पैसे आज.
काय पैशाचा विषय नाही.
त्याला पाहिजे, तुम्हाला नाही म्हणत आहे मी.
तर कुणालाही पैसे द्यायची गरज नाही.
अहो, पण ते पैशासाठीच काम थांबवलं ना त्यांनी आमचं.
काम थांबलेलं नाही.
नाही थांबलेले, 1.5 वर्षात लागतात का?
काय कारवाई, काय
20 वेळेस आपल्या कार्यालयात काम होतात का नाही होतात?
तुम्ही सांगितलं ना, ती प्रोसिजर आहे आणि मी पण ती.